128 किलो वजनाची पत्नी अंगावर पडली, पतीचा जागीच मृत्यू. 128 किलो वजन असलेली पत्नी अंगावर पडल्याने पतीचा मृत्यू झाल्याची घटना राजकोटमध्ये घडली आहे. पहाटेच्या सुमारास एका कुटुंबात घडलेल्या या अपघातात 68 वर्षीय पतीचा मृत्यू झाला, तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. नटवरलाल रामधाम सोसायटी असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव असून मंजुलाबाई वय 65 असं जखमी पत्नीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे 4 वाजता नटवरलाल यांचा मुलगा आशिष याला अचानक श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. मुलाची तब्येत बिघडल्याने घाबरलेल्या मंजुलाबाई वय 65 घाईघाईने जिन्याने वरच्या मजल्यावर जात होत्या. मात्र याच दरम्यान त्यांचा पाय अचानक घसरला आणि सुमारे 128 किलो वजन असलेल्या मंजुलाबाई तोल जाऊन खाली पडल्या. दुर्दैवाने त्या थेट खाली उभ्या असलेल्या त्यांचे पती नटवरलाल यांच्या अंगावर पडल्या. हा आघात इतका जोरदार होता की नटवरलाल यांना सावरण्याची संधी मिळाली नाही. त्यांच्या डोक्याला आणि शरीरावर गंभीर दुखापत झाली. कुटुंबातील सदस्यांनी तात्काळ दोघांनाही जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर नटवरलाल यांना मृत घोषित केले. जास्त वजनाच्या आघातामुळे त्यांच्या डोक्याला खोलवर जखम झाली होती, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला, असे डॉक्टरांनी सांगितले. मंजुलाबाईंनाही किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.